महाराष्ट्राचं कुलदैवत आदिशक्ती श्री तुळजाभवानी, ज्यांनी महाराष्ट्राला सुखद स्वराज्याचा स्वातंत्र्य सूर्य दाखवला, ते तुमचे, माझे, आपल्या सगळ्यांचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या कृपा आशीर्वादानं मला रोजचा श्वास आणि घास मिळतो, ते माझे सद्गुरू सज्जनगड निवासी सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामी, ज्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाच हजारपेक्षा अधिक व्यासपीठांच्यावर उभा राहून मला क्रांतिकारकांची चरित्र सांगण्याची संधी मिळाली, ते भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातले थोर स्वातंत्र्य सेनानी, महान क्रांतिकारक, क्रांतिकारकांचे मुकुटमणी, लेखक, कवी, पत्रकार, नाटककार, कादंबरीकार, कथाकार, क्रांतिसूर्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रथमतः या विभूतींना विनम्रपणानं अभिवादन करतो. दोन हजार चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीसाठी या सभागृहामध्ये जमलेले अखिल भारत हिंदू महासभेचे सर्व कार्यकर्ते, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि हिंदुत्वाची ध्वजा पताका खांद्यावरती घेऊन हा प्रवास करणारे माझ्या तमाम हिंदू बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, रात्र वैऱ्याची आहे जागे राहा. हिंदूंच्या ज्या देशामध्ये हिंदूंची आजची झालेली अवस्था जर आपण बघितली तर आज खऱ्या अर्थानं हिंदूंनी हिंदू म्हणून उभं राहण्याची पुन्हा एकदा गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून थोडक्यामध्ये सुरुवातीला अगदी पहिल्यांदा हिंदू महासभा काय आहे हे आपल्यासमोर ठेवतो. म्हणजे हिंदू महासभेनं करवीर दक्षिणसाठी अमल महाडिक यांना पाठिंबा देण्याचा निर्णय का घेतला याचा आपल्याला अंदाज येईल. एकोणीसशे पंधरा साली स्थापन झालेला अखिल भारत हिंदू महासभा हा भारतातला पहिला हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा, जाहीररित्या हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा पक्ष आहे. म्हणजे आज जवळजवळ एकशे नऊ वर्षाचं वय या पक्षाचं आहे आणि शंभरी ओलांडलेला हा पक्ष आजही तितक्याच निष्ठेनं, तितक्याच तन्मयतेनं आणि तितक्याच प्रखरपणानं हिंदुत्वाचा पुरस्कार आपल्या देशामध्ये करतोय.
त्याही पुढे जाऊन जर सांगितलं तर इतिहासामध्ये ज्यांची नोंद हिंदू हृदय सम्राट म्हणून झाली, क्रांतिकारकांचे मुकुटमणी म्हणून झाली, ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी या अखिल भारत हिंदू महासभेचं सलग सात वर्ष अध्यक्षपद भूषवलं आणि हिंदू महासभेला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं. एक काळ असा होता की अखिल भारत हिंदू महासभेचे देशामध्ये खासदार होते, आमदार होते. पश्चिम बंगालसारख्या ठिकाणी सुद्धा हिंदू महासभेचे आमदार निवडून आलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये पण आलेले आहेत. आणि देशामध्ये ज्या वेळेला स्वातंत्र्यानंतरच्या परिस्थितीमध्ये किंवा स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये या देशातल्या मुसलमानांच्या देशाबाहेरच्या निष्ठा जाग्या झाल्या आणि तो विचार घेऊन या देशावरती फुटीची तलवार चालवण्यासाठी जे पुढे आले त्यांच्या विरोधामध्ये, राष्ट्रद्रोही मुसलमानांच्या विरोधामध्ये, देशद्रोही मुसलमानांच्या विरोधामध्ये हिंदूंचं संघटन करून या देशाला खऱ्या अर्थानं हिंदू राष्ट्र करण्याचं स्वप्न जर कोणी बघितलं असेल तर ते हिंदू महासभेने आणि सावरकरांनी त्यावेळेला बघितलेलं होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नंतर तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे अखिल भारत हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. नंतर श्यामाप्रसाद मुखर्जींनी जनसंघाची स्थापना केली आणि पुढं आणीबाणीच्या नंतर जनसंघ जनता पक्षात विलीन झाला आणि नंतर जनता पक्षामधून बाहेर पडून अटल बिहारी वाजपेयी वगैरेंच्या नेतृत्वाखाली काही मान्यवरांनी आजच्या या भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. म्हणजे नात्यानं जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था म्हणून अखिल भारत हिंदू महासभेकडे बघता येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक आई जर खंबीरपणानं पाठीशी उभी राहिली, एक आई खंबीरपणानं पाठीशी उभी राहिली तर महाराष्ट्राला एक छत्रपती मिळाला. आज हिंदू महासभेच्या रूपानं भारतीय जनता पक्षाची जी माता आहे, मातृसंस्था आहे, ती कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये अमल महाडिकांच्या पाठीशी उभी राहते आहे, भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभी राहते आहे. याचा अर्थच असा आहे की येत्या वीस तारखेला मतदान झाल्यानंतर तेवीस तारखेला तुम्ही मी आपण सगळ्यांनी फक्त गल्ली बोळांच्या मध्ये गुलाल उधळायचा आहे.
कारण आईच्या आशीर्वादाची ताकद खूप मोठी असते हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. एका आईनं आशीर्वाद दिला, महाराष्ट्राला छत्रपती मिळाले की ज्यांचं नाव महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासामधनं चारशे वर्ष पुसता आलं नाही, कोणी पुसू शकलं नाही. या देशावरती ब्रिटिशांची आक्रमणं झाली, ब्रिटिशांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले उद्ध्वस्त केले, ब्रिटिशांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न केला, चुकीचा इतिहास तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्यांना पुसता आलं नाही तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या हृदयावरनं. याचं कारणच असं आहे की एका आईनं तो मुलगा घडवलेला होता. आज हिंदू महासभेच्या माध्यमामधून आम्ही कोल्हापूरच्या तिन्ही मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावरती घेऊन हिंदूंच्यासाठी छातीचा कोट करून उभं राहणाऱ्या
दीपक जाधव महापौर.
माननीय दीपक जाधव महापौर यांचं आगमन झालेलं आहे. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. आपण बघितलं आणि म्हणून मी इतक्या आत्मविश्वासानं आज सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या समोर हा मुद्दा मांडतोय. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो तुम्ही मी आपण सगळेजण अनुभवत असलेली गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये निवडणूक लढवण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाहीये. जरूर निवडणूक लढवावी, पण निवडणूक लढवत असताना लोकांना सामोरं जात असताना, लोकांच्याकडं मत मागत असताना तुम्ही मी आपण सगळ्यांनी या उमेदवारांनी विचार केला पाहिजे की आपण आजवर लोकांना माननीय श्री विश्वराजजी महाडिक यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
भाषण चालू राहू दे.
अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो. आणि म्हणून आपण बघितलं की अखिल भारत हिंदू महासभा ही कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी संस्था आहे, संघटना आहे, राजकीय पक्ष आहे.
आम्ही भले आज संख्येनं कमी असो, पण जे आहोत ते निष्ठावान आहोत, जे आहोत ते भगव्याशी प्रामाणिक आहोत, जे आहोत ते हिंदुत्वाच्या विचाराशी प्रामाणिक आहोत. आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन तुमच्या समोर जात असताना आम्हाला याची पण जाणीव आहे की दुपारी बारा वाजता भूक लागली की हिंदुत्व चालत नाही, भाकरी लागते. आणि म्हणून लोकांच्या भाकरीची व्यवस्था करणं पण महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत त्यावेळेला उमेदवारांनी हा विचार करण्याची गरज आहे की खऱ्या अर्थानं गेल्या पाच वर्षामध्ये मी जे काम केलं ते इतकं आहे का की मी लोकांच्या समोर जाऊन मतं मागावीत. पण कसं असतं, पद आणि सत्ता या दोन गोष्टीचं व्यसन असतं, ते व्यसन सुटत नाही. आणि साहजिकच आपल्याला हे दिसतं की पाच वर्ष जे कधीच दिसले नाहीत ते आता गल्लीबोळामधून फिरतायत आणि मतांचा जोगवा मागतायत. पण तुम्ही मी आपण सगळ्यांनी जागरूक होऊन ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हिंदुत्व जसं महत्त्वाचं आहे तसं तुमच्या माझ्या परिसरातला विकास सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि आपलं मत हे या दोन्हीची सांगड घालून मतदारसंघाचा कायापालट करण्याची क्षमता ज्याच्या अंगामध्ये आहे अशाच व्यक्तीला दिलं पाहिजे. आज व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना कदाचित मी नवीन असेल, पण मी आप्पांच्या पासून सगळं राजकारण बघत आलेलो आहे. तीस वर्ष मी पत्रकारिता केली, जयसिंगपूरमधून केली, सहा महिन्यापूर्वी मी कोल्हापूरमध्ये राहायला आलोय. पण आप्पांच्या पासून महाडिक घराचं राजकारण आणि महाडिक घराण्याचं लोकांशी असलेलं नातं मी बघत आलेलो आहे, अगदी जवळून बघत आलेलो आहे, पत्रकार म्हणून बघत आलेलो आहे. मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो, आनंद वाटतो की अत्यंत अल्प काळामध्ये ज्या क्षेत्रामध्ये जातील त्या क्षेत्रामध्ये अत्यंत वरची उंची गाठत असताना सुद्धा ज्यांची मातीशी असलेली नाळ कधी तुटत नाही, कितीही मोठे झाले तरी गावाशी असलेलं नातं तुटत नाही, लोकांशी असलेलं नातं तुटत तुटत नाही, असं जर कुठलं घराणं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असेल तर ते महाडिक घराणं आहे. घार उडते आकाशी, लक्ष तिचे पिलापाशी असं म्हणतात. आणि म्हणून मी तुम्हाला इतक्या आत्मविश्वासानं सांगतो की येत्या वीस तारखेला तुम्ही कमळासमोरचं बटन बिनधास्तपणे दाबा आणि अत्यंत बिनधास्त राहावा. पुढच्या पाच वर्षानंतर ज्यावेळेला तुम्ही मतदानाला सामोरं जाल त्यावेळेला असे कार्यक्रम घ्यायची गरजच भासणार नाही, कारण अमल महाडिक हे नावच तुमच्या हृदयावरती कोरलेलं असेल या पाच वर्षामध्ये.
नुसत्या गोष्टी सांगणाऱ्यांना, नुसती आश्वासनं देणाऱ्यांना, नुसत्या भूलथापा मारणाऱ्यांना आपण मत देऊन बघितलं, पाच वर्ष आपण बघितलं, अक्षरशः वाईट वाटतं. मी गंगाई लॉन जवळ राहतो, त्या वाशी नाक्यापासून गंगाई लॉन पर्यंत जाताना असं वाटतं कोणत्या क्षणी मृत्यू समोरून उभा राहील. दोन दोन फूट तीन तीन फुटाचे खड्डे त्या रस्त्यावरती आहेत आणि त्या रस्त्यावरून आदळत आपटत गाड्या जात असतात. हे रस्ते दुरुस्त व्हायचे असतील, तुमच्या माझ्या घरामध्ये चोवीस तास पाणी यायचं असेल, तुम्हाला मला आपल्याला सुखाचं जीवन जर जगायचं असेल तर आता विकासाचा दृष्टिकोन घेऊन निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीशिवाय पर्याय नाही. आणि आज तरी मला या निवडणुकीमध्ये तरी मला दक्षिण मतदारसंघामध्ये अमल महाडिकशिवाय दुसरं नावच दिसत नाहीये की जे हे सगळं पूर्ण करू शकतील. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना ही मनापासून विनंती असणार आहे की मित्रांनो, वीस तारखेला चूक करू नका. तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर पुढची पाच वर्ष आपल्या डोळ्यातून अश्रू येऊ नयेत, केवळ आनंद अश्रूच यावेत असं जर वाटत असेल तर कमळाचं बटन दाबा. त्या चुकून सुद्धा हाताकडे जाऊ नका, कारण तो आत्ता असा आहे, इलेक्शन झाली की तो असा असा होतो आणि तुम्हाला टाटा करून मोकळा होतो. तर तो आत्ता स्थिर असलेला हात इलेक्शन नंतर टाटा होईल आणि पुन्हा पाच वर्ष विकासाची वाट बघत तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना त्या खड्ड्याच्या रस्त्यातनं जावं लागेल, नळाला पाणी नाही या समस्यांना सामोरं जावं लागेल, महापालिकेच्याकडे निधी नाही या सामोरं जावं लागेल, मोडक्या तुटक्या फुटक्या गळक्या बसेसमधनं प्रवास करावा लागेल. कोल्हापूर आज बाकीची शहरं जर बघितली तर त्या मानानं कोल्हापूर खूप कमी आहे, कोल्हापूर खूप कमी आहे. त्यामुळं बाकीच्या शहरांच्या तुलनेत जर कोल्हापूरचा विकास करायचा असेल तर एकच नाव आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांना मनापासून विनंती करतो की आपण वीस तारखेला अमल महाडिक यांच्या कमळाच्या चित्राचं बटन दाबायचं आहे, त्यांना प्रचंड मतानं विन-, विजयी करायचं आहे. आणि तुम्ही मी आपण सगळ्यांनी तेवीस तारखेला प्रचंड जल्लोष साजरा करत अमल महाडिकांना मुंबईला विधानसभेमध्ये पुन्हा एकदा पाठवून द्यायचं आहे. जय हिंद, जय भारत.